मैत्रिणी नमस्कार. आपण पाहणार आहोत लपंडाव याचा खूप जबरदस्त असा प्रोमो. गौतम काकाची आणि तेजस्विनीची म्हणजेच सखीच्या आईची एकदम आमने सामने भेट होते. सखीची आई खूप अस्वस्थ झालेली असते आणि हळूहळू आवाजात म्हणते, भाऊजी घाबरू नका, मी आहे तुमची वहिनी. त्यावर गौतम काका म्हणतात, तू माझी वहिनी कशी असशील, ती तर तिकडे माझ्या घरामध्ये. आणि गौतम काका पण असं रडक्या स्वरामध्ये त्यांना बोलत असतात. सखीची आई म्हणते, मग विचारा तिला, आईच्या जागी असणारी तुमची वहिनी लाडाने तुम्हाला काय हाक मारायची, ते नाव फक्त तुम्हाला आणि तुमच्या वहिनीलाच माहिती आहे, ते फक्त आपल्या दोघांनाच माहिती आहे, बाकी कोणालाच नाही. गौतम काका खूप भावूक होऊन म्हणतात, जर कोणालाच माहिती नाही आहे तर तुम्ही सांगा ना. आणि सखीच्या आईचा पण अवतार खूप बेकार झालेला असतो, फाटके कपडे, विस्करलेले केस. गौतम काका म्हणतात, कोणालाच माहिती नाही आहे तर तुम्ही सांगा ना, तुम्ही मला कोण्या नावाने हाक मारायचा. त्यावर सखीची आई म्हणते, मी तुम्हाला लाडाने छोटे भाऊजी अशी हाक मारायचे. सखीची आई मान हलवून त्यांना विचारण्याचा प्रयत्न करत असते, बरोबर आहे ना मी काय बोलते ते. हे ऐकून गौतम काकाच्या पायाखालची जमीन हादरते आणि शेवटी रडक्या स्वरामध्ये गौतम काका तेजस्विनीला वहिनी म्हणून हाक मारतो. आणि हे सगळं आपल्याला याच हप्त्यामध्ये पाहायला भेटणार आहे, तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या एपिसोडमध्ये.